मित्रांनो नमस्कार. एक छोटंसं राईटअप व्हॉट्सॲपवर आलं आणि मला असं वाटलं की ते वाचून तुमच्यासमोर तुमच्यासोबत शेअर करावं. कर्माचे मूलतत्व. मी पवित्र संगमात बुडी मारली आणि त्या त्रिवेणी नदीला विचारले, माझी पापं सगळी जमा करून घेतली का गं? नदीने उत्तर दिले, होय. त्रिवेणी नदीला मी विचारलं परत, तुम्ही त्याचं काय करणार? ती ती ख खुदकन हसली, म्हणाली, ती काय ठेवून घ्यायला आम्ही वेडं झालो आहे, मी ती समुद्रात सोडून देणार. समुद्राला जाऊन विचारलं, माझी पापं त्रिवेणीकडून आलीत का? समुद्र उत्तरले, होय. मी विचारलं, तुम्ही त्याचं काय करणार? समुद्र हसला, मी वेडा आहे का ठेवून घ्यायला? मी ती ढगांकडे पाठवून देणार. मी ढगांकडे गेलो आणि विचारले, तुम्हाला समुद्राकडून माझी पापं मिळालीत का? ढगांनी उत्तरलं, होय. मी विचारलं, तुम्ही त्याचं काय करणार? ढग कुजबुजले, आम्ही वेडे आहोत का ते ठेवून घ्यायला? आम्ही त्यांना पावसासारखं खाली पुन्हा वर्षाव म्हणून करून टाकू. मी विचारलं, कुणावर? ढग खट्याळपणे हसले, तुझ्यावरच अर्थात. मला अचानक जाणीव झाली की आपण कुठेही असो, कर्म आपल्या मागोमाग येते. ही सृष्टी आपल्याला आठवण करून देते की नीतिमान राहा, चांगले राहा, चांगले वर्तन करा, कारण आपले कर्म शेवटी आपल्याकडे परतते. माझ्या स्नेहीजनांनो, हेच कर्माचे सार आहे. धन्यवाद.